नमस्कार. आज आपण एक अशा इन्व्हेन्शनबद्दल बोलणार आहोत जे लाखो कोट्यावधी लोकांचे प्राण वाचवले, ते म्हणजे वैक्सीन. वैक्सीन हे एक फक्त इंजेक्शन नाही, it is one of the greatest scientific achievement in human history. Vaccine म्हणजे टाईम मशीनसारखे. ज्या आजारामुळे शेकडो वर्षांपूर्वी लाखो लोक मरायचे, म्हणजे देवी, म्हणजे स्मॉल पॉक्स, वॅक्सिनमुळे ते आज जगातून पूर्णपणे गायब झाले आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये वैक्सीन म्हणजे काय, वैक्सीन काम कसे करते, वैक्सीन तयार कसे केले जाते, आणखीन त्यामागचे बरेच अमेझिंग फॅक्ट्स. नमस्कार, मी doctor Supriya Patil, homeopathic consultant, nutritionist and dietitian, certified in hair care formulation and skin care formulation. Vaccine म्हणजे काय? वैक्सीन हे एक प्रकारचे मेडिसिन आहे जे आपल्या शरीराला रोगांपासून बचाव करण्यासाठी तयार केले जाते. वैक्सीन थेट डिसीज बरे करत नाही, पण डिसीज होण्याआधी आपल्या शरीरातली इम्युनिटी स्ट्रॉंग करते. जसे किड्समध्ये पोलिओ, मम्स, मिझल, डिप्थेरिया ह्यासाठी दिली जाते. ॲडल्ट्समध्ये फ्लू, क्लो कोविड आणि हेपॅटायटिससाठी दिली जाते. वैक्सीन म्हणजे आपल्या बॉडीसाठी ट्रेनिंग आहे. युद्ध सुरू होण्याआधी सैनिक तयार ठेवते. फर्स्ट वैक्सीन काऊच्या म्हणजेच गायीच्या माध्यमातून तयार केले. डॉक्टर एडवर्ड जेनर यांनी सेवन्टीन नाईन्टी सिक्समध्ये फर्स्ट वैक्सीन शोधली. त्यांनी काऊना होणारा माइल्ड आजारातून काऊपॉक्स व्हायरस घेतली आणि माणसाला इंजेक्ट केला. त्यामुळे स्मॉल पॉक्स, देवीपासून संरक्षण मिळालं. म्हणून वैक्सीन ह्या शब्द वॅका म्हणजेच गाय या लॅटिन शब्दावरून आला आहे. वैक्सीन काम कसे करते? आपल्या शरीरात ऑलरेडी इम्युनी सिस्टीम असते, ती आपल्याला डिसीजपासून, जंतूंपासून वाचवत असते. पण काही वेळा काही डिसीजेस इतके जोरदार असतात की आपली शरीर त्याच्यासाठी तयार नसते. त्यावेळी वैक्सीन येते मदतीला. वॅक्सिनमध्ये त्या जंतूचा खूप वीक, इनॲक्टिव्ह आणि छोटासा भाग असतो. तो बॉडीमध्ये गेल्यानंतर शरीर त्याला शत्रू समजून लगेच अँटीबॉडीज तयार करतं. पुढच्या वेळीच खरा जंतू आपल्या शरीरात येतं तेव्हा शरीर पटकन त्याच्याशी लढतं. जसे प्लेयर्स खऱ्या मॅचच्या आधी प्रॅक्टिस करतात, तसं शरीराला रोगाविरुद्ध लढण्याची प्रॅक्टिस वॅक्सिनमुळे होते. टाईप्स ऑफ वैक्सीन. वॅक्सिनचे काही मुख्य प्रकार आहेत: live inattenuated vaccine, inactivated vaccine, sub unit protein vaccine, m R N A vaccine. Live attenuated vaccine, germs जिवंत पण खूप वीक असतात, फॉर एक्झाम्पल गोवर. इनॲक्टिवेटेड वॅक्सिनमध्ये जर्म्स मारलेले असते. सब युनिट प्रोटीन वैक्सीन, जंतूंना फक्त छोटासा पार्ट वापरलेला असतो. M R N A vaccine जसे कोविडमध्ये वापरले जाते, जंतूंना जेनेटिक कोड वापरून प्रोटीन बनवायला शिकवले जाते. त्याच्याने शरीराला फाईट करायची इम्युनिटी येते. वॅक्सिन्स कसे तयार होते? वॅक्सिन्स बनवण्यासाठी एक दोन डॉक्टरांनी नाही तर शेकडो डॉक्टर्स, रिसर्चर्स, सायंटिस्ट आणि नर्सेस आणि गव्हर्नमेंट इन्व्हॉल्ड असते. त्याच्यासाठी खूप मोठी टीम नीड असते. वैक्सीन तयार करायची कधी स्टेजेस आहेत. रिसर्च, लॅबोरेटरीमध्ये रोगजंतूंचा अभ्यास करणे, त्याचे पूर्ण स्टडी करणे. प्री क्लिनिकल ट्रायल्समध्ये ॲनिमल्सवर टेस्टिंग. क्लिनिकल ट्रायल्समध्ये थ्री फेजेस असतात.
ह्युमन सेफ्टी, डोसेस आणि एफिशियन्सी, अप्रुव्हल आणि प्रोडक्शन. गव्हर्नमेंट परवानगी दिल्यानंतरच मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग होते. डिस्ट्रीब्युशन, वैक्सीन लोकांपर्यंत पोहोचवणे. ही प्रक्रिया कधीकधी दहा ते पंधरा वर्ष लागू शकते. कोविडच्या लसी मात्र जगातील आपत्कालीन परिस्थितीमध्ये रेकॉर्ड वेळेत केलेला होता. ही प्रक्रिया जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष चालू शकते, जेव्हा एक वॅक्सिनची तयारी होते. फक्त कोविडच अशी वैक्सीन होती जी एमर्जन्सीमध्ये बनवली गेली होती. वॅक्सिन्स का घ्यावी? वॅक्सिन्स घेतल्याने आपल्या समाजालाच खूप फायदा होतो आणि बहुतेक लोकांनी एका वेळेस वॅक्सिन्स घेतल्यानंतर डिसीज स्प्रेड होण्यास चान्स मिळत नाही आणि यालाच हर्ड इम्युनिटी असे बोलले जाते. आणि त्याचबरोबर वॅक्सिन्स घेतल्याने लाईफस्पॅन वाढते, कारण ह्याच्यामुळे बरेच डिसिजेस जसे पोलिओ, गोवर, डिप्थेरिया सारखे डिसिजेस आज खूप कमी आहेत. वैक्सीन हे सरासरी लाईफस्पॅन वाढवायला मदत करतं. वैक्सीन हे आपल्याला प्रोटेक्टिव्ह गार्डसारखे काम करते. त्यामुळे वॅक्सिन्स हे आपल्याला खूप मोठ्या डिसिजेसपासून हिस्ट्रीमध्ये वाचवलेले आहे. अश अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.